चातुर्मासात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभकर्मे केली जात नाहीत असा धर्मशास्त्रीय संकेत रूढ आहे. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचे वैशिष्ट्य आहे. सर्वसाधारण सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात. पर्णभोजन म्हणजे पानावर जेवण करणे, एक भोजन एक वेळेस जेवणे, अयाचित म्हणजे न मागता मिळेल तेवढे जेवणे, एक वाडी म्हणजे एकदा सर्व पदार्थ वाढून घेणे, मिश्र भोजन म्हणजे सर्व पदार्थ एकदम वाढून घेऊन त्याचा काला करून जेवणे इत्यादी भोजन नियम करता येतात. कित्येक स्त्रिया चातुर्मासात धरणे पारणे नावाचे व्रत करतात. यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असे सतत 4 मास करायचे असते. कित्येक स्त्रिया चातुर्मासात एक किंवा दोन धान्यावर राहतात, काही एक भुक्त राहतात. चातुर्मासात भोजनाचे नियम. चातुर्मासात आरोग्य चांगले ठेवण्यासाठी दिवसातून एक वेळच अन्न खावे. चातुर्मासात पचनशक्ती क्षीण झाल्यामुळे पोटाचे आजार होऊ लागतात. अशा परिस्थितीत या 4 महिन्यात अन्न पचनासाठी एक वेळचे जेवण सर्वोत्तम मानले जाते. श्रावण महिन्यात पावसाळा सुरू होतो आणि वातावरणात दमटपणा असतो. अशा परिस्थितीत या भाज्यांमध्ये बॅक्टेरिया असतात, त्यामुळे हिरव्या पालेभाज्या खाणे टाळावे. निरोगी राहण्यासाठी श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही, अश्विनमध्ये दूध आणि ताक, मिठाई, कार्तिक महिन्यात कांदा, लसूण व उडीद डाळ यासारख्या पदार्थांचा त्याग करावा. पावसामुळे दुधात जंतू शिरण्याची शक्यता वाढते. तसेच या दरम्यान हिरव्या चारा जनावरे खातात. पावसामुळे जंतू निर्माण होतात, त्याचा परिणाम त्यांच्या दुधावरही होतो. चातुर्मासात सात्विक अन्न खावे. मांसाहार, लसूण, कांदा इत्यादी 4 महिने खाण्याचे टाळावे. त्यांचे सेवन केल्याने विविध रोगांना सामोरे जावे लागू शकते. एकूणच चातुर्मासात आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आहारावर नियंत्रण ठेवून उपासना करावी. या कालावधीत उपाशी मात्र राहू नये. भगवंतांचे नामस्मरण, ध्यान, जप इत्यादी अवश्य करावे. सत्कर्म करावे, सत्कथा ऐकावे, संत दर्शन, दानधर्म इत्यादी गोष्टी चातुर्मासात अत्यंत कल्याण करणाऱ्या आहेत असा समज आहे.